नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, उद्या आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार, पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. उत्तर भारतातून आजपासून श्रावणाला सुरुवात झाली असून त्यानंतर त्यानुसार आजपास आजपासून अनेक उपवास केले जाणार आहेत. मात्र महाराष्ट्रात श्रावणाची सुरुवात ही पाच ऑगस्टपासून सुरू होते. खरं तर उत्तर भारतीयांचा श्रावण जेव्हा सुरू होतो त्यांच्याच एका महिन्यात महाराष्ट्रात श्रावणाला सुरुवात होते. हिंदू धर्मग्रंथानुसार श्रावण महिन्यात जो भक्त शंकर भगवानची खरी भक्ती करतो त्यांच्या मार्गातील सर्व संकटे, अडथळे, दुःख, वेदना दूर करतात. या दिवशी महादेवाची विशेष कृपा प्राप्त होते. शंकराचा आशीर्वाद घे घेण्यासाठी श्राव श्रावणात नेमके काय करावे ते आज आपण जाणून घेऊया. श्रावणाच्या पहिल्या सोमवारी आणि महिनाभरात शिवलिंगावर काही खास गोष्टी कराव्या लागतात. श्रावण मै खास गोष्टी अर्पण केल्याने शंकर भगवान आपल्याला प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. बिल्वपत्र हे शंकर भगवानला विशेष प्रिय आहे. याला अर्पण केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. दूध, शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने आरोग्याबरोबर शारीरिक शक्तीही वाढते. भांग थंडईच्या प्रसादाने स्वरूपात सर्वांना वाटली जाते. शिवलिंगावर अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टीचा अंत होतो आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात असे मानले जाते. मध, शिवलिंगावर मध अर्पण केल्याने जीवनातील आपल्या वाणीत गोडवा राहतो. केशर, शिवलिंगावर केशरयुक्त दूध किंवा पाणी अर्पण केल्याने हे चेहऱ्यावर तेज आणि सौंदर्य येते. पाणी, केवळ इतर सर्व वस्तू अर्पण केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतातच असे नाही. पूर्ण भक्तिभावाने शिवलिंग स्वच्छ आणि शुद्ध करून पाणी अर्पण केले तरी ते स्वीकारले जाते. शिवलिंगावर ओम नमः शिवाय या मंत्राच्या जपाने अर्पण करावे, त्यामुळे मानसिक शांती आणि सर्वांशी स्नेहपूर्ण वागणूक मिळेल. चंदन, शिवलिंगावर चंदन अर्पण अर्पण केल्या केल्याने समाज जीवनात मान सन्मान वाढतो. दही, शिवलिंगावर दही अर्पण केल्याने शंकर भगवानचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असे मानतात. सुख समृद्धीमुळे कामात यशाचे मार्ग मोकळे होतात. अत्तर, शिवलिंगावर अत्तर अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. अत्तर अर्पण केल्याने मानसिक शांतीबरोबर सर्व वाईट विचार नाहीसे होतात. उसाचा रस, वा शिवली शंकर भगवानवरती शिवलिंगावरती उसाचा रस अर्पण केल्यावरती कर्जमुक्ती होते व लक्ष्मी प्राप्ती होते. तूप, शिवलिंगावर तूप अर्पण केल्याने व्यक्तीची शारीरिक क्षमता वाढते. तर अशा प्रकारे आपण शं शिवपिंडीवरती याप्रमाणे आपल्याशी जे घडेल ते आपण शिव शंकर भगवानला अर्पण करून व महादेवाचा अभिषेक करूया आणि उद्याच्या पूजाची सुरुवात करूया. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. कमेंटसुद्धा करा.